नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचे Avirat या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. शेगावचे गजानन महाराज यांचा गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी प्रकट दिन आहे. बुलढाणा येथील शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले. श्री गजानन महाराजांचा जन्म कुठे व कधी झाला हे अद्याप कोणालाही माहीत नाही. गणगण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र. ते याचा अखंड जप करत असत. गजानन महाराजांचे लाखो भक्त यथाशक्ती हा मंत्र जपत असतात. या मंत्राचा जयघोष केला जातो. मात्र या सिद्ध मंत्राचा नेमका अर्थ काय होतो हे तुम्हाला माहीत आहे का? तर आज आपण त्याबद्दलच या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. गजानन महाराज यांचे चरित्र अनेक प्रकारच्या चमत्कारिक कथांनी भरलेले आहे असे सांगितले जाते. सामान्य दिसणारी व्यक्ती एक योगी पुरुष आहे याची जाणीव जेव्हा लोकांना झाली तेव्हा लोकांनी गजानन महाराजांचा ध्यास घेतला. आपली दुःखे अडचणी सांगून त्यातून मार्ग दाखवा अशी महाराजांना विनवणी करू लागले. तेव्हा गजानन महाराजांनी समस्त भक्तांना एकच मंत्र दिला, तो म्हणजे गणगण गणात बोते. गजानन महाराज कोणत्याही घटनेविषयी सांगताना अचूकपणे ओव्या व ऋचा सांगून त्यांचे स्पष्टीकरण करीत असत. महाराज अंतर्ज्ञानी होते. त्यांचे बोलणे भरभर परंतु त्रोटक असे. बोलत असताना समोरील व्यक्तीकडे न पाहता भिंतीकडे पाहत किंवा स्वतःमध्ये मग्न राहून ते बोलत असत. अनेक लोकांना दुःख, संकटे, रोग यांपासून मुक्त करून सन्मार्गाला लावले. गणगण गणात बोते हा केवळ मंत्र नाही तर भगवंताच्या अस्तित्वाची पदोपदी होणारी जाणीव आहे असे सांगितले जाते. या मंत्राचा अर्थ नीट लक्षात घेतला तर तो व्यवस्थित समजू शकेल. पहिला गण म्हणजे जीव, दुसरा गण म्हणजे शिव, गणात म्हणजे हृदयात, बोते म्हणजे बघा. याचा स्पष्ट अर्थ होतो की प्रत्येकाने हृदयस्थ परमेश्वर बघायला शिका. तो केवळ तुमच्यातच नाही तर प्रत्येक जीवात्म्याच्या ठाई आहे. त्याचा आदर करा. ज्याला परमेश्वराचे रूप पाहता आले तो कधीच कोणाशी वाईट वागणार नाही आणि स्वतःही वाईट कृत्य करण्यास धजावणार नाही. ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हेच तत्व भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे. या पृथ्वीवरील प्रत्येक जीव माझाच अंश आहे. या देहात स्थित असलेला जीवात्मा मन आणि पंचभूतांना आकर्षित करून घेतो. म्हणून तर आपण म्हणतो जीवाशिवाची भेट झाली. म्हणजेच गजानन महाराजांच्या मंत्रानुसार गणगण गणात बोते अर्थात आत्मा आणि परमात्मा यांची भेट होणे.
ही जाणीव हृदयात नित्य होत राहावी आणि भगवंत भेटीची आस लागावी म्हणून आपणही गजानन महाराजांच्या प्रकट दिनाचे औचित्य साधून यथाशक्ती या सिद्ध मंत्राचा जप केल्यास पुण्य मिळू शकते असे म्हटले जाते. गणगण गणात बोते हा मंत्र म्हणजे केवळ शब्दांचा उच्चार नव्हे, तर त्याग, भक्ती आणि सेवेचा मूलमंत्र आहे. गजानन महाराजांनी या मंत्राद्वारे आपल्याला सातत्याने चांगल्या कर्मात गुंतून राहण्याचा आणि ईश्वर स्मरणाची साधना करण्याचा संदेश दिला. आपणही हा मंत्र आपल्या जीवनाचा भाग केल्यास आपल्या कार्यात नक्कीच शुभता आणि सकारात्मकता येईल. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच आध्यात्मिक माहितीने भरलेले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा व आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.